कडाक्याच्या थंडीत दिल्लीतील राजकीय वातावरण गरम झालंय. त्याला कारण ठरलंय एकाच वेळी घडत जाणाऱ्या काही घटना आणि या घटनांच्या केंद्रस्थानी आहेत गृहमंत्री अमित शहा. मनोज जरांगे पाटील काल दिल्लीत गेलेत. त्यापाठोपाठ शरद पवारांच्या खासदारांनी काल अमित शहांची भेट घेतली. ते होत नाही तोच आज अजित पवारांच्या खासदारांनी देखील अमित शहांची भेट घेतली. तर आज सकाळीच मनोज जरांगे पाटील यांनी दिल्लीत पत्रकार परिषद घेऊन शौर्य पाटील या विद्यार्थ्याच्या मृत्यू प्रकरणात अमित शहांनी लक्ष घालावे अशी विनंती केली आहे. हे सगळं काही अमित शहांभोवती फिरत असल्याने राजकारणात चर्चा तर होणारच. राज्यातील महापालिका निवडणुकांशी याचा काही संबंध आहे का, हेच आपण या व्हिडिओतून पाहूया. दिल्लीत सध्या प्रचंड कडक्याची थंडी आहे. दिल्लीच्या वातावरणात धुके पसरलेले आहे. त्यामुळे जवळचा माणूस देखील ओळखायला येत नाही अशी तिथली परिस्थिती आहे. अशा वातावरणात मनोज जरांगे पाटील दिल्लीत गेले. त्यामुळे साहजिकच मीडियांच्या कॅमेऱ्यांची नजर त्यांच्यावर गेली. ते दिल्ली शौर्य पाटील या विद्यार्थ्याच्या मृत्यू प्रकरणात कुटुंबियांच्या सांत्वन भेटीला गेले होते. शौर्य पाटील हा मूळचा सांगलीचा, पण ते कुटुंब दिल्लीत स्थायिक झालेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी दिल्लीत त्यासाठी पत्रकार परिषद घेत अमित शहा यांनाच इशारा दिलाय. ते म्हणाले, मुंबई तुंबवली होती त्याप्रमाणे आम्ही दिल्लीत देखील धडक देऊ. अमित शहा यांनी या संदर्भात लवकरात लवकर कारवाई करावी. आमच्या लेकराला न्याय मिळाला नाही तर मिशनरीच्या मुंबई आणि महाराष्ट्रात देखील शाळा आहेत, हे त्यांनी लक्षात घ्यावं, असा इशारा त्यांनी दिलाय. पण त्यापूर्वी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आपले खासदार निलेश लंके, बाळ्यामामा म्हात्रे, धैर्यशील मोहिते पाटील आदींना घेऊन अमित शहांना भेटल्या. या भेटीचा तपशील त्यांनी ट्विट करीत सार्वजनिक करताना म्हटले आहे, सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मारकऱ्यांना कठोरात कठोर शासन व्हावे ही मागणी आम्ही शहांकडे मांडली आहे. स्वर्गीय महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणी तपासात कसलीही प्रगती होताना दिसत नाही. स्वर्गीय मुंडे यांच्या मारकऱ्यांना लवकरात लवकर गजाआड करून त्यांना कायद्याप्रमाणे कठोर शिक्षा व्हावी अशी भूमिका मांडली. फलटण येथे झालेल्या स्वर्गीय डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येप्रकरणी लवकरात लवकर तपास पूर्ण करून दोषी व्यक्तींना शासन व्हावे व त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा अशी मागणी केली. यासोबतच महाराष्ट्रातील अतिवृष्टीग्रस्तांच्या दुरवस्थेबाबत माहिती देऊन राष्ट्रीय आपत्ती निवारण कोषातून पीडितांना भरीव मदत करावी अशी मागणी केली. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत हिंसाचार झाला, तसेच अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात रोख रकमा आढळून आल्या. सुदृढ लोकशाहीसाठी हे चित्र योग्य नसून याबाबत आपण योग्य ती कारवाई करावी अशी भूमिका मांडली असं सांगितलंय. त्यांचं होत नाही तोच आता राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांनी देखील अमित शहा यांची भेट घेतली. यावेळी महानगरपालिकेतील जागा वाटपासंदर्भात चर्चा झाल्याची माहिती समोर आली.
अमित शहा यांनी राज्यात जिथे शक्य असेल तिथे युती करा अशा सूचना दिल्याचं सांगितलं गेले. तसेच ज्या ठिकाणी युती होणार नाही अशा ठिकाणी अजित पवार आणि शरद पवार यांनी युती करण्यास अमित शहा यांना हरकत नसल्याचीही माहिती देण्यात आली आहे. उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांमध्ये बैठक होणार आहे असं देखील सांगण्यात आलंय. आता ही झाली समोर आलेली माहिती, पण जी माहिती समोर आलीच नाही त्याबद्दल अनेक चर्चा सुरू आहेत. महाविकास आघाडीचे नेते ईव्हीएम मशीनबाबत प्रश्न उपस्थित करत असताना खासदार सुप्रिया सुळे यांनी मात्र ईव्हीएमला क्लीन चिट देण्याचं काम केलंय. त्या म्हणाल्या, मी अनेक वर्षापासून या ईव्हीएम मशीनमुळेच निवडून येत आहे. त्यांची ही भूमिका निव्वळ विरोधाभासाची आहे. यापूर्वी भाजपाने अनेक विधेयकं सभागृहात सादर केली. त्यावेळी विरोधकांनी एकतर विरोध केला किंवा सभा त्याग केला. पण अशी अनेक विधेयकं होती ज्याला शरद पवार गटाच्या खासदारांनी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सपोर्ट केलाय. आताही भाजपाने आपल्या सगळ्या खासदारांना एक व्हिप जारी केलाय. त्यात त्यांना पुढचे 4 दिवस म्हणजेच 19 डिसेंबरपर्यंत सभागृहात उपस्थित राहण्याचं बजावण्यात आलंय. दुसरीकडे या व्हिपचा संबंध माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांनी एप्स्टीन फाईल प्रकरणाशी जोडलाय. ते म्हणतात, 19 तारखेपर्यंत भारताचा पंतप्रधान बदलला जाईल. त्यामुळेच भाजपाने आपल्या खासदारांना उपस्थित राहण्याचा आदेश दिलाय. एप्स्टीन फाईलमध्ये भारतातील अनेक खासदारांची नावे असल्याचा दावा देखील चव्हाणांनी केलाय. त्यांच्या दाव्याप्रमाणे जर राजकीय उलथापालथ झालीच तर शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्यासोबत असावा, सभागृहात विधेयकांच्या बाजूने मतदान व्हावं यासाठी देखील सुप्रिया सुळे आणि अमित शहा यांची भेट झालेली असू शकते, असंही आता बोललं जातंय. सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांनीही हीच वेळ शहा यांना भेटण्यासाठी निवडली. त्यांना देखील विधेयकांच्या अनुषंगाने शहा यांनी सूचना दिल्या असल्याचं बोललं जातंय. तर दुसऱ्या शक्यता अशाही सांगितल्या जात आहेत की एकनाथ शिंदे मुंबई महापालिकेसाठी जागा वाटपात भाजपाला कोंडीत पकडत आहे. हीच परिस्थिती ठाणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर महापालिकेत केली जातीये. त्यामुळे शिंदेंना काबूत ठेवायचं तर थोडी राष्ट्रवादीशी जवळीक दाखवायची असं धोरण राज्य भाजपातून आखलं गेल्याचं बोललं जातंय. त्यातूनच मग अमित शहांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित लढल्या तरी काही हरकत नाही असं सांगितल्याच्या बातम्या जाणीवपूर्वक मीडियात देण्यात आल्याच्या शक्यता आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.